नमस्कार. इंदूने सगळी केसच पूर्णपणे पलटवून लावलेली असते, त्यामुळे श्रीकलाच्या खूपच अंगाशी आलेलं असतं. श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते, कारण मोहितराव तर समोर उभा असतो. त्याच वेळेला इंदू जज साहेबांना बोलते, ज्या मोहितरावच्या खुनाखाली माझ्या नवऱ्याला अरेस्ट करण्यात आली तो मोहितराव तर तुमच्या समोर जिवंत उभा आहे. मग या मोहितरावने अशी केस का केली? का त्याने खुनाचं नाटक केलं? तेव्हा लगेच जज साहेब बोलतात, मोहितराव, तुम्हाला हे सर्व करताना काहीच कसं वाटलं नाही? तुम्हाला हे सर्व कुणी करायला सांगितलं होतं सांगाल का? तेव्हा लगेच मोहितराव म्हणतात, जज साहेब, माझं ऐकून तरी घ्या, मी काय बोलतोय ते तरी समजून घ्या. तेव्हा लगेच इंदू बोलते, जज साहेब, या माणसाच्या बोलण्यावरती तुम्ही अजिबात विश्वास ठेवू नका, कारण दिग्रजकरांना उद्ध्वस्त करणं हेच त्याचं ध्येय आहे, मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच मोहितराव इंदूच्या अंगावरती कोर्टामध्ये धावत जात असतो. तेवढ्यात इन्स्पेक्टर साहेब मोहितरावला धरतात. जज साहेब म्हणतात, मोहितराव, हे तुमचं घर नाही तर कोर्ट आहे, त्यामुळे नीट वागा. आणि एक तर तुम्ही चुकीचं वागलात, कोर्टाची दिशाभूल केली. तेव्हा मोहितराव म्हणतात, हो केली दिशाभूल, माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता, कारण या इंद्रायणी दिग्रजकरला मला धडा शिकवायचा होता. ही इंद्रायणी दिग्रजकर प्रत्येक वेळेला माझ्या वाटेला आली आहे, प्रत्येक वेळेला तिला जसं पाहिजे तसं ती वागते, पण आता मात्र मी तिला सोडणार नाही, आता मात्र तिची लायकी मी तिला दाखवणारच. तेव्हा लगेच अधोक्षज मोठ्याने ओरडतोय, ए मोहितराव, शांत बसा, माझ्या बायकोबद्दल काहीही बोलायचं नाही, हिंमतच कशी होते तुझं असं काही बोलायची. तेव्हा लगेच मोहितराव बोलतोय, ए अधोक्षज, आधीच बघ कोर्टामध्ये उभा. तेव्हा लगेच जज साहेब म्हणतात, ए मोहितराव, तुला जेव्हा समोर जिवंत उभं बघितलं ना तेव्हाच तो या केसमधून निर्दोष मुक्त झालाय. मोहितराव, उगाच शहाणपणा करायची गरज नाही, कोण समजतोस कोण तू स्वतःला, तुझी लायकी तरी आहे का? तेव्हा मात्र मोहितरावची खूपच चिडचिड झालेली असते. तेवढ्यात मात्र इंदू बोलते, जज साहेब, माझा अधोक्षज तर निर्दोष मुक्त होणारच होता याची मला खात्रीच आहे, पण मेन विषय हा आहे तो म्हणजे काही झालं तरी सुद्धा मला लवकरात लवकर या मोहितरावच्या पाठीमागे मेन सूत्रधार कोण हे सत्य आलंच पाहिजे समोर. आणि जोपर्यंत हे सत्य समोर येत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही.
तोपर्यंत मला तरी शांत बसता येणार नाही. तेव्हा जज साहेब बोलतात, इंद्रायणी दिग्रसकर, तुम्ही काळजीच करू नका, कारण मोहितरावने जर का इथे सत्य कबूल केलं नाही ना तर मोहितरावला स्वतःहून मी पोलिसांच्या ताब्यात देईन, त्याला गजाआड पाठवेन आणि त्याची कसून चौकशी करायला लावेल.
तेव्हा लगेच
मोहितराव बोलतो, काय कसून चौकशी आणि कुठे, कशाला इन्स्पेक्टर साहेब? इन्स्पेक्टर साहेब, मी खरं खरं सांगतो, मी हे सर्व मुद्दामून केलेलं नाही. इन्स्पेक्टर साहेब, हे सर्व जे काही मी केलं ना ते फक्त आणि फक्त खरं सांगायचं तर या श्रीकलाच्या सांगण्यावरून. तेव्हा व्यंकू महाराज, मोठ्या बाई सगळेजण श्रीकलाकडे रागाने बघत असतात. त्याच वेळेला लगेच मोहितराव बोलतो, मी खरंच सांगतो, माझ्यावरती विश्वास ठेवा. तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर बरं होईल. तेव्हा लगेच जज साहेब बोलतात, श्रीकला. त्यावेळेला गोपाळ बोलतो, असेल, श्रीकलानेच हे सर्व घडवून आणलं असेल. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मोहितराव, उगाच माझ्यावरती कसलाही आरोप करू नकोस. तेव्हा मात्र इंद्रायणी श्रीकलाचं सटासट थोबाड फोडते आणि श्रीकलाला बोलते, श्रीकला, तुझ्या तोंडाचा पट्टा बंद कर, मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. श्रीकला, कोण समजतेस कोण तू स्वतःला, तुझी लायकी तरी आहे का? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणी, तू माझ्यावरती हात उचललास? तेव्हा लगेच इंद्रायणी बोलते, मी तर फक्त तुझ्यावरती हात उचललाय, पण जर का माझ्या वाटेला जाण्याचा प्रयत्न जरी केलास ना तर बघ मी काय करेन ते. तेव्हा मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला बस कर, अगं काय हे सर्व करायची गरज होती? अधोक्षजला तर तू भाऊ मानायचीस ना, आणि त्याच्याच पाठीत खंजीर खुपसलास. तेव्हा लगेच इंदू बोलते, भाऊ, अहो ही सर्व नाटकं होती नाटकं, पण तुम्हाला कोण सांगणार ना, तुमचा तर माझ्यावरती विश्वासच बसणार नाही. पण बघितलं ही सर्व कशी नाटकं होती ती. आता मात्र मला या मुलीचा एवढा राग आलाय की मी सांगू शकत नाही. व्यंकू महाराज, तुम्हाला कळतंय का, मी आजपर्यंत हिच्याबद्दल तुम्हाला किती आणि काय काय सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तुम्ही मात्र माझ्यावरती विश्वासच ठेवत नव्हता. असं का वागत होतात व्यंकू महाराज? तुमच्या या विश्वास न ठेवण्यामागे माझ्या अधोक्षजला केवढी मोठी शिक्षा भोगावी लागली असती याचा तरी तुम्ही विचार करा. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, श्रीकला, अगं काय चुकलं माझं? प्रत्येक वेळेला येता जाता तुझ्या पाठीशी कायम उभा राहिलो, इंद्रायणीच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष दिलं नाही, तिचं बोलणं साफ खोटं आहे असं दाखवलं. आणि खरं सांगू का, माझी इंदू कायमच खरं बोलते, तरी सुद्धा मी तुझ्या बोलण्याला पाठिंबा दिला, पण तू काय केलंस? तू तर माझ्या पाठीत खंजीर खुपसलास श्रीकला, खंजीर खुपसलास.
काय गरज होती हे सर्व करायची? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, अधोक्षज दादा हो, असं काय करताय तुम्ही? अधोक्षज दादा, मी खरंच सांगते, मी असं काहीच केलं नाही. अधोक्षज दादा, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा अधोक्षज बोलतो, विश्वास आणि तुझ्यावरती कसा ठेवायचा? श्रीकला आज कोर्टामध्ये सर्वांदेखत मोहितराव तुझं नाव घेतोय आणि तू म्हणते विश्वास ठेवायचा? नाही ठेवू शकत मी तुझ्यावरती विश्वास श्रीकला, कारण तुझी लायकीच नाहीये माझ्या समोर उभं राहायची आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. एक नंबरची खोटारडी आणि कारस्थानी बाई निघालीस तू आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे असं पाहायला मिळतं, व्यंकू महाराज म्हणतात, मोहितराव, श्रीकलानेच खरं तर तुम्हाला हे सर्व करायला सांगितलं का? मोहितराव प्लीज सगळं काही खरं खरं सांगा. तेव्हा लगेच मोहितराव म्हणतात, हो, हे सर्व श्रीकलानेच करायला सांगितलं, हे सर्व श्रीकलाचंच नाटक होतं. तुमचा माझ्यावरती विश्वास बसला नाही ना तरी सुद्धा व्यंकू महाराज, मी तुम्हाला सांगते ना, त्या गोष्टीवरती विश्वास ठेवा. व्यंकू महाराज, ही श्रीकला ना दिसते तशी नाहीये, एक नंबरची खोटारडी बाई आहे आणि कारस्थानी बाई आहे. प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र लगेच व्यंकू महाराज म्हणतात, विश्वास मला खरं तर कळतच नाहीये. तेव्हा लगेच जज साहेब बोलतात, गप्प बसा, हे जे काही तुमचं चाललंय ना ड्रामा तो बंद करा. तुमच्या या ड्रामाला कोणीही काहीही उत्तर देणार नाहीये आणि हे कोर्ट आहे, तुमचं घर नाही. अरे काय चाललंय तुमचं? म्हणजे दिग्रजकरांची सूनच दिग्रजकरांच्या मुलावरती उठली आहे. नक्की हिचं कारस्थान असं का आहे हे कधी तुम्ही विचारलं का व्यंकट दिग्रजकर श्रीकलाला? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, माफ करा जज साहेब, मला खरंच कळत नाही ही असं का वागते ती. पण जज साहेब, श्रीकलाने जर का असं काहीतरी केलं असेल तर त्याच्या मागे नक्की कारण काय हे तिने मला सांगावे, एवढीच माझी इच्छा आहे. प्लीज प्लीज मला सांगा नक्की कारण काय आहे ते तिला विचारा. तेव्हा जज साहेब म्हणतात, ह्या श्रीकलाला पोलिसांनी ताब्यात घ्यावं आणि तिची कसून चौकशी करावी. मोहितरावच्या खुनाचं प्लॅनिंग श्रीकलाने का केलं, अधोक्षज दिग्रजकरला का अडकवलं, हे सगळं काही सगळ्यांच्या समोर आलं पाहिजे. तेव्हा श्रीकला म्हणते, जज साहेब माझं ऐकून तरी घ्या, मी असं काहीच केलं नाही. तेव्हा लगेच जज साहेब बोलतात, मला काहीच ऐकायचं नाहीये आणि श्रीकला आता मला तुझ्याशी बोलायचंच नाहीये. लवकरात लवकर इन्स्पेक्टर साहेब तुम्ही हिला ताब्यात घ्यावं आणि हिची कसून चौकशी करण्यात यावी, म्हणूनच पुढची आपण केस नंतर बघूया. आणि जज साहेब तिथून निघून गेलेले असतात. त्याच वेळेला इन्स्पेक्टर साहेब श्रीकलाला चौकशीसाठी जेलमध्ये घेतात.
त्यावेळेला सगळेजण खूपच चिडलेले असतात. शकुंतलाबाई श्रीकलाजवळ जातात आणि श्रीकलाला म्हणतात, का श्रीकला, असं का वागलीस तू? श्रीकला, तुला असं वागायची गरज काय होती? असं वागून तुला काय मिळालं श्रीकला, उत्तर दे मला. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मला काहीच बोलायचं नाही, खरं तर माझ्या घरच्यांनीच माझ्यावरती अविश्वास दाखवला. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, लाज नाही वाटत तुला? अगं आमच्या मुलासाठी आम्ही तुझी निवड केली, तुझ्या सुखाचा विचार केला आणि तू मात्र आमच्या पाठीत खंजीर खुपसलास. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का आमच्या सोबत राहायची? श्रीकला, परत पुन्हा कधीच दिग्रसकरांच्या घरात यायचं नाही हा. तेव्हा लगेच श्रीकला व्यंकू महाराजांना बोलते, बाबा काय बोलताय तुम्ही? बाबा हो जरा तरी विचार करा, बाबा खरंच तुमच्या बोलण्याचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, यापुढे मला बाबा अशी हाक सुद्धा मारायची नाही श्रीकला, कारण तुझ्या या घाणेरड्या तोंडाने माझं नाव घ्यायचं नाही. श्रीकला, तू एक नंबरची खोटारडी निघालीस आणि त्याचसाठी मी तुला सांगते, परत तुझं तोंड सुद्धा दाखवायचं नाहीस. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, आता सगळं काही समाप्त झालंय, आता तर मला या विषयावर वादच घालायचा नाही, पण एकच सांगेन, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित क्लिअर करूया, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. तर इकडे श्रीकला मोठ्याने बोलते, गोपाळ तुझा सुद्धा माझ्यावरती विश्वास नाही? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, विश्वास आणि तुझ्यावरती कसा ठेवू मी तुझ्यावरती विश्वास, तूच सांग ना, मलाच कळत नाही काय करावं ते. पण एकच सांगे श्रीकला, तू जे काही केलंस ते चुकीचं केलंस. त्यावेळेला अधोक्षज इंदूचा हात धरतो आणि तिथून निघून गेलेला असतो. मोठ्या बाई श्रीकला जवळ जातात आणि श्रीकलाला म्हणतात, एवढी निर्लज्ज असशील, निगरगट्ट असशील असं वाटलं सुद्धा नव्हतं. माझ्या मुलाच्या आयुष्यावर उठलीस, माझ्या मुलाला जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न केलास. अगं कोण समजतेस कोण तू स्वतःला, लायकी तरी आहे का तुझी? तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, बस झाला मोठ्या बाई, अति होतंय आता. कुणाची लायकी काढताय? माझी? माझी लायकी काढायची गरजच नाही मोठ्या बाई. कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, गोपाळ घरी आलेला असतो आणि त्याने स्वतःला कोंडून घेतलेलं असतं. तेव्हा मात्र व्यंकू महाराज गोपाळला म्हणत असतात, गोपाळ अरे असा त्रास करून का घेतोयस? गोपाळ अरे असा स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, प्लीज गोपाळ प्लीज समजून घे ना. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, प्लीज मला जरा शांत राहू दे.
मला आता उगाचच कुणीही त्रास देऊ नका. मी जर का थोडा वेळ शांत राहिलो तर बरं होईल. तेव्हा मात्र खूपच राग व्यंकू महाराजांना येतो आणि व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ अरे तुला शांत राहायचं आहे पण आमच्या जीवाला मात्र तू घोर लावतोस. गोपाळ अरे त्या श्रीकलाचा राग तू आमच्यावरती का काढतोयस? आम्ही काय केलंय? अरे ती चुकीचं वागली, त्याची शिक्षा आम्हाला का? आमचा मुलगा असा खोलीत बंद खरोखर आम्हाला सहन होईल का? या गोष्टीचा तरी विचार करा. प्लीज प्लीज असं नका ना वागू. तेव्हा मात्र गोपाळची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, आता सगळं काही समाप्त झालंय, मला तर आता विषय वाढवायचाच नाही आणि प्लीज प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. तर इकडे मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, अहो राहू दे त्याला थोडा वेळ एकांतामध्ये, तो जर का थोडा वेळ एकांतामध्ये राहिला तर कदाचित त्याला बरं वाटेल, तुम्ही नका काळजी करू. इकडे मोठ्या बाई अधोक्षजची नजर काढत असतात. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, आई मी काही लहान राहिलो नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, लहान राहिला नाहीस, तू कितीही मोठा झालास तरी आईसाठी लहानच असणार बाळा. तू जेव्हा जेलमध्ये होतास तेव्हा मात्र माझ्या जीवाला घोर लावला होतास, मी सांगू शकत नाही मला किती त्रास होता होता ते. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, वहिनी खरंच माफ करा, वहिनी तुमचं जे काही चाललंय ना ते योग्यच होतं, पण मी मात्र तुमच्यावरती विश्वास ठेवला नाही. वहिनी प्लीज प्लीज असं नका रागावू माझ्यावरती. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मी आणि तुमच्यावरती रागवेन? व्यंकट भाऊजी तुमचं काहीच चुकलं नाही, व्यंकट भाऊजी तुम्ही जे काही केलं ते योग्यच केलं आणि प्लीज या गोष्टीवरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, खरं सांगू वहिनी, माझंच चुकलं की मी असं वागलो ते. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, जाऊ देत ना, नको त्या गोष्टींचा विचार करू नका व्यंकट भाऊजी, कशाला नको त्या गोष्टींचा विचार करताय. आणि तसंही व्यंकट भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवा, आता या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा आपला अधोक्षज घरी आलाय या गोष्टीचा आनंद व्यक्त करूया का? कारण या गोष्टीचा जर का आनंद आपण व्यक्त केला तर नक्कीच आपलं आयुष्य सुखकर होईल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, वहिनी तुमचे हे शब्द कानावरती पडले आणि खरंच खूपच बरं वाटलं, मी सांगू शकत नाही मला किती आनंद झालाय तो.
तेव्हा मात्र त्यांना खूपच बरं वाटत असतं. तर इकडे मोठ्यानी अधोक्षज म्हणत असतो, दादा काय करतोय, गोपाळ दादा कुठे आहे? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, गोपाळशी आपण नंतर बोलूया, आता उगाच हा विषय नको वाढवायला आणि प्लीज हा विषय जर का वाढवला तर उगाचच नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, व्यंकू महाराज शकुंतलाबाईंना म्हणत असतात, शकू अगं आपण केवढं चुकत होतो, आपण जे काही चुकत होतं ते योग्यच नव्हतं. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, जाऊ देत, आता जे झालं ते झालं आणि नको त्या गोष्टींचा विचार करू नका. श्रीकला तर गजाआड गेले ना. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला गजाआड गेली नाही, ती कधीही आपल्या घरात येऊ शकते आणि आपण तिला घरातून बाहेर नाही काढू शकत, शेवटी कायद्याचाच नियम आहे तो. तेव्हा लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, म्हणजे ती श्रीकला आपल्या घरासाठी जर योग्यच नसेल तरीसुद्धा आपण तिला आपल्या घरात ठेवायचं, हे मला नाही पटत. तू असं कसं काय बोलू शकतेस शकू? तेव्हा लगेच शकुंतला मोठ्याने बोलते, हे तर तुम्ही बोलताय, माझं तर म्हणणं आहे तिला घराबाहेर हाकलायचं, त्या बाईला आपल्या घरात कधीच जागा द्यायची नाही आणि मला ती बाई या घरात नकोच आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, शकू मला सगळं काही पटतंय, तू नको काळजी करूस, सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित होतील, तुला काळजी करायची गरजच नाही. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, वहिनी मला तुमचा राग समजतो, पण प्लीज वहिनी तुम्ही समजून घ्या. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, समजून नाही घ्यायचं, त्या मुलीने जर का या घरात पाऊल ठेवण्याचा जरी प्रयत्न केला तरी त्या मुलीला मी या घरातून कायमचं फरफटत घराबाहेर काढेन. तिने माझ्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला आणि व्यंकट भाऊजी तुम्ही म्हणताय की त्या मुलीला मी माझ्या घरात स्थान द्यायचं, अजिबात नाही या, मी त्या मुलीला आमच्या घरात स्थान देणार नाही. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी तुम्हाला जे करायचंय ते करा, शेवटी डिसिजन तुमचाच असणार आहे, वहिनी तुम्हाला जे पटेल तसं वागा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे आता हा विषयच नको, आता घरात आनंद आहे तर तो आनंद सेलिब्रेट करूया. व्यंकट भाऊजी माझा मुलगा जेलमधून परत आलाय आणि तोही अगदी निर्दोष मुक्त. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी त्याचा आनंद तर मला आहेच, पण माझ्या मुलाचा संसार उद्ध्वस्त झाला आणि तो मात्र एकटा पडला. तेवढ्यात मोठ्या बाई म्हणतात, त्याचं दुःख तर मला सुद्धा आहे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा व्यंकट भाऊजी, जी मुलगी आपल्या गोपाळसाठी योग्यच नाही आहे त्या मुलीचा आपण विचार का करायचा?
मला नाही वाटत तिची काही गरज आहे म्हणून. आता तुम्हीच विचार करा तुम्हाला काय करायचं आहे ते. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी मला तुमचं सर्व बोलणं पटतंय आणि खरं सांगू का वहिनी, तुम्ही बोलाल तसं. वहिनी तुम्ही अगदीच योग्य असता हे मला माहिती आहे, पण काहीही झालं तरीसुद्धा आता लवकरात लवकर श्रीकला कायमची जेलमध्येच कशी राहील याचा बंदोबस्त आपण करायला पाहिजे. इकडे अधोक्षज इंदूचा हात धरतो आणि इंदूला म्हणतो, इंदू तुझा माझ्यावरचा विश्वास किती जास्त आहे ना, शेवटी तू त्या विश्वासाला जिंकवलंसच. इंदू खरंच तुझी कमाल आहे, खरंच मला समजतच नाही की कसं काय तू हे सर्व ॲडजस्ट केलंस. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज तू जेलमध्ये होतास, माझा श्वास जेलमध्ये होता तर मी कसे जगणार होते. अधोक्षज एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्यासाठी मी स्वतःचा जीवसुद्धा द्यायला मागे पुढे पाहणार नाही, कारण तुला काही झालं तर मी जगूच शकणार नाही. तेव्हा लगेच अधोक्षज खूपच चिडचिड करत असतो. त्याच वेळेला लगेच अधोक्षज बोलतो, इंदू परत असं बोलूच नकोस, सगळं काही नीटच होणार हे तू लक्षात ठेव. तेव्हा मात्र इंदू खूपच खुश असते. त्यावेळेला लगेच इंदू अधोक्षजला बोलते, अधोक्षज मला माहिती आहे आता सगळ्याच गोष्टी व्यवस्थितच होणार आणि कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरजच नाही. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, इंदू अधोक्षज तुमच्या संसाराला कोणाचीही नजर न लागो, बाकी मी काहीच बोलू शकत नाही आणि इंद्रायणी जमलं तर मला माफ कर. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्हाला माफी मागायची गरजच नाही. मोठ्या बाई तुम्ही जे काही करता ते योग्यच करता याची मला खात्री आहे. मोठ्या बाई एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळं काही अगदी व्यवस्थितच होणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तर अधोक्षज जेलमधून तर सुटलाय, पण खरोखर अधोक्षज गोपाला सगळ्या दुःखातून बाहेर काढू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.